संतोष देशमुख हत्या प्रकरणात एस I टीला मोठं यश, आरोपींनी डिलीट केलेला महत्त्वाचा पुरावा केला रिकव्हर. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सी I D आणि एस I T विशेष तपास पथककडून सुरू आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक झालेली आहे. अनेक पुरावे एस I T आणि सी I डीने मिळवले आहेत, परंतु काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. त्यात संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ आरोपींच्या मोबाईलमध्ये होते. ते व्हिडिओ आरोपींनी मोबाईलमधून डिलीट केले आणि या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा नष्ट झाला, परंतु एस I टीने ते पुरावा रिकव्हर केला आहे. मोबाईलमधून डिलीट केलेला डाटा मिळवला आहे. सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ एस I टीने रिकव्हर केला आहे आणि या व्हिडिओमध्ये आरोपी संतोष देशमुख यांना मारत होते, आनंद लुटत होते असं दिसत असल्याचं एस I टीने म्हटलं आहे. आरोपींच्या फोनमध्ये हे व्हिडिओ होते, ते आरोपींना ते डिलीट केलं होते. आता ते रिकव्हर करण्यात तपास या पथकाला एस I टीला यश आलेलं आहे आणि एस I टीने हे पुरावे न्यायालयात हजर केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.